दाऊस दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलाय दहा लोकांना परवानगी असताना पन्नास लोक कशासाठी मुख्यमंत्र्यांचे पी ए ओ सी दोन तीन दलाल लहान मुलं हे सगळे सुट्टी आणि मजेसाठी चाललंय का असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय वराड निघालाय दाओसला अशा शब्दांत त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय तर दाओस दौऱ्यातील अनेक जण स्व जात असून त्यावर आक्षेप घेण्याचं कारण काय असा प्रतिसवाल उद्योग मंत्री उदय सामंतांनी केलाय एकवीस तारखेला के सर्व हिशोब दिला जाईल असंही त्यांनी सांगितलंय परदेशी दौरे जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता तिथे एवढी लोक कशाला बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅव्हॉसमध्ये नक्की सुट्टी बनवायला चाललेल्या सुट्टी करण्यासाठी चाललेत मजा घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना तसं वराड निघालंय डॅव्हॉर्सला असं सगळं चाललंय शिष्टमंडळ जरी मोठं असलं तरी देखील एम एम आर डी ए देखील त्या ठिकाणी एमओयू करणार आहे उद्योग विभाग त्या ठिकाणी एम ओयू करणार आहे आणि जे आम्हाला मदत करायला त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं गेलेले आहे त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही की एकोणीस तारखेला आल्यानंतर पुढच्या दोन दिवसामध्ये शासनामार्फत खर्च झालेल्या रुपयान रुपयाचा हिशोब हा महाराष्ट्रातल्या जनतेला दिला जाईल आणि पुराव्यानेशी दिला जाईल